नमस्कार, विघ्नहर्ता अकॅडमीत आपलं स्वागत आहे. बघा मित्रांनो, आपण प्रकार सातपर्यंत आपण बघितलेला आहे. लसावि आणि मसावि हे चॅप्टर आपलं चालू आहे. त्याच्यामध्ये आपण सात प्रकार बघितले. हा प्रकार आपला आठवा असेल आणि आठवा असेल मसावि. प्रकार नंबर सातवा आपण लसावि बघितलं आणि पॉईंटची लसावि बघितली. मित्रांनो, आपण एक नॉर्मल लसावि बघितली, नॉर्मल मसावि बघितली आणि पॉईंटची लसावि, पॉईंटची मसावि, याच्यानंतर अपूर्णांकाची मसावि, अपूर्णांकाची लसावि आणि घातांकाची लसावि मसावि आपला आज आपण बघूया. ठीक आहे. आता बघा काय आहे. आता याच्यात सर शून्य पॉईंट सत्तावन्न आहे आणि नऊ पॉईंट पाच आहे आणि यांचा आपल्याला विचारलं आहे मसावि, मसावि काढा. तर आपण सर काय करणार आहे, तर आत्ता पहिली गोष्ट, आता याच्यामध्ये मी तुम्हाला दोन प्रकार याला सॉल्व करतात ते सांगूया. आता बघा, पहिल्या प्रकारे आपण पारंपरिक पद्धतीने सांगतोय आणि मग तुम्हाला शॉर्ट ट्रिक सांगतो. याला शॉर्ट ट्रिक थ्रू आपण कसं सॉल्व करू शकतो याला. आता बघा, पहिली गोष्ट काय आहे, पौणीच्या नंतर दोन अंक आहे, मग शून्य पॉईंट सत्तावन्न आहे, तर काय करतात ह्या सत्तावन्नला म्हणजे ह्या शून्य पॉईंट सत्तावन्न आहे ना, याला शंभरने गुणतात. याला जर आपण शंभरने गुणलं म्हणजे पॉईंटच्या नंतर दोन अंकांना हे दोन शून्य कॅन्सल होऊन जातील, म्हणजे उत्तर काही तर सर सत्तावन्न, म्हणजे हे सत्तावन्न. आता इथं इथं आपण शंभरने गुणलं म्हणून इथं पण आपल्याला शंभरने गुणावं लागेल. मग काय होईल, आता बघा हे असं होईल, नऊ पॉईंट पाच आहे गुणिला हा शंभर. आता पॉईंटच्या नंतर एक अंक आहे तर एक कॅन्सल होऊन जाईल, म्हणजे पंच्याण्णव गुणिला दहा म्हणजे काय होईल नऊशे पन्नास. आणि मग हे नऊशे पन्नास सर, हे नऊशे पन्नास. आता नऊशे पन्नासला आपण हे अवयव थ्रू आपण काढणार आहे, बरोबर. आता काढा. आता सर हे एकोणीसने भाग जातो, एकोणीस त्रिक सत्तावन्न आणि एकोणीस पाची आणि हा शून्य येते. आता भाग जातो का यांना, तर नाही. म्हणजे तुमचा मसावी काय असेल, तर मसावी आहे सर एकोणीस. मग एकोणीस आपण शंभरने गुणला होता ना, आता दोन पॉईंटच्या नंतर शंभरने गुणला होता ना, आता मग आता याला आपण शंभरने भागणार, म्हणजे काय हे दोन खाली आहेत, वरती फक्त पॉईंट आणि शून्य, म्हणजे शून्य, म्हणजे तुमचं उत्तर काय असेल मग शून्य पॉईंट एकोणीस ही असेल आपली पारंपरिक पद्धत. आणि या प्रकारे आपल्याला हे गणित सॉल्व्ह करावं लागतं असं. पण आता आपण याच्या प्रकारे आपण शॉर्ट ट्रिक कशी असेल सर ते बघूया. आता शॉर्ट ट्रिक कसा करायचा आहे, याला पॉईंट नाही असं पहिले मानायचं आहे, असं गृहीतक पकडायचं आहे की या गणितामध्ये पॉईंट नाही आहे. मग पॉईंट नाही आहे जर आपण पकडलं सर तर मग होतं काय, तर सर हे सत्तावन्न आहे आणि हे सर पंच्याण्णव आहे, एवढं क्लिअर आहे. आता फक्त याची मसावी काढा. मग मसावी काय करतो आपण सर, तर सर पंच्याण्णव मधून सर हे सत्तावन्न वजा करतो आपण. आता पाचमधून सात जातात का, तर नाही. मग पंधरामधून सात गेले, उरतात किती सर, तर आठ, एक परत दिलाय, इथून एक हातच्या घेतला होता ना आपण, एक परत दिलाय. मग नऊमधून सहा गेलेत, उरले किती, तर तीन. एक तर आपली मसावी काय असेल, मसावी एक तर आपली अडोतीस असेल किंवा अडोतीसला भाग जाणारी संख्या असेल. मग अशी कोणती संख्या आहे बघा, चारने भाग जातो का अडोतीसला, तर नाही सर. मग अठराने जातो का, तर नाही सर. एकोणीसने जातो का, तर हो सर, एकोणीस दुनी अडोतीस आणि इथं पण एकोणीस दुनी अडोतीस. आत्ता खेळ आहे पॉईंटचा. आत्ता फक्त पॉईंटमध्ये एक नोट लिहून घ्या मित्रांनो, ही नोट अशी असेल, बरोबर. गणितामध्ये गणितामध्ये जास्त पॉईंट जे असेल ते उत्तराला देणे, बस हे एवढं लिहा, ते उत्तराला देणे. एवढं जर तुमचं झालं तर क्लिअर. आता बघा इथे बघा पॉईंटच्या नंतर पॉईंटच्या नंतर इथे किती अंक आहे सर, तर दोन आहे. इथे किती आहे, एक आहे. जास्त कुठं आहे, तर जास्त दोन आहे ना. तर मग मला काय पाहिजे मित्रांनो, मला पॉईंटच्या नंतर दोन अंक पाहिजे, याचा अर्थ जास्त दोन आहे ना, एक इथे आहे, इथे दोन आहे, मग मी काय करणार दोन. जर समजा तीन असते तर तीन घेणार, म्हणजे दोनचा अर्थ काय आहे, तर पॉईंटच्या नंतर मला सर दोन अंक पाहिजे. इथं माझं एकोणीस आलं ना, एकोणीस आहे, पण मला एकोणीस नाही पाहिजे, एक हे पॉईंटच्या नंतर हे पॉईंटच्या नंतर दोन पाहिजे, म्हणजे शून्य पॉईंट एकोणीस पाहिजे मला. मग आहे का सर असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक चारमध्ये आहे. आणि ऑप्शन तीनमध्ये काय, तर शून्य पॉईंट शून्य एकोणीस आहे, म्हणजे तीन आहे, म्हणजे हे माझं नसेल. तर अशा प्रकारे ह्या गणिताला आपण मित्रांनो सहज सॉल्व्ह करू शकतो. फक्त पॉईंट नाही असं गृहीत पकडायचं, त्याचा मसावी काढायचा आणि मग पॉईंट द्यायचा आहे. ठीक आहे, चला आता पुढचा गणित बघा. पुढचा गणित कसा आहे, चला आता हा गणित बघा काय आहे. आता या गणितात आपल्याला काय सॉल्व्ह करायचं बघा, बारा पॉईंट पाच आहे आणि शून्य पॉईंट पंच्याहत्तर आहे आणि पंचवीस आहे आणि आपल्याला विचारलं आहे मसावी, आणि सिंधुदुर्ग दोन हजार तेवीसमध्ये आला प्रश्न आहे. तर आपण सर तसं काढणार का, तर नाही. सर्वात पहिले काय करणार आपण, हे सर एकशे पंचवीस आहे आणि हे सर पंच्याहत्तर आणि हे सर पंचवीस, संपलं. आता सर्वात मोठी संख्या कोणती आहे, तर सर्वात मोठी सर एकशे पंचवीस आहे, त्याच्यानंतर मग लहान कोणती आहे, तर त्याच्यापेक्षा लहान पंच्याहत्तर, बस संपलं. यांची वजाबाकी करा फक्त. आता पाचमधून पाच गेले तर सर शून्य, बारामधून सात गेले तर पाच राहिले, म्हणजे आपला मसावी सर एक तर पन्नास असेल किंवा पन्नासला भाग जाणारी संख्या असेल. ठीक आहे, आता बघा आता पस्तीसने भाग जातो का पन्नासला, तर नाही सर, चाळीसने तर नाही सर, तीसने तर नाही सर, पंचवीसने तर हो सर पंचवीसने जातो, मग पंचवीस माझं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक. आता पॉईंट कसं आलं सर, हे पंचवीसने भाग जातो मान्य करतो, पण पॉईंट कसं आलं, तर पॉईंट बघा इथे किती आहे तर एक आहे, इथे किती आहे तर दोन आहे, इथे किती आहे तर शून्य आहे ना, इथे शून्य आहे, म्हणजे जास्तीवाला कोणता आहे तर जास्तवाला दोन आहे. मग मला पॉईंटच्या नंतर दोन अंक पाहिजे, मग इथे मी पॉईंट देणार, पंचवीस आहे ना, हे दोन अंक पॉईंट झालं, इथे शून्य, म्हणजे माझं उत्तर असेल मग शून्य पॉईंट पंचवीस. इथे तुम्हाला हे असं करायची गरज नव्हती, डायरेक्ट पंचवीसला भाग पूर्ण पूर्ण बघा ना पहिले, ठीक आहे, म्हणजे तुम्हाला समजून जातं आणि प्रश्न परीक्षेत आलेले आहेत. ठीक आहे, चला आता अशा प्रकारे आपल्याला या गणिताला सॉल्व्ह करायचं होतं. आता हा प्रश्न बघा, आता या प्रश्नाला कसा सॉल्व्ह करायचा आपल्याला, शून्य पॉईंट छत्तीस आहे, नऊ पॉईंट सहा आहे आणि शून्य पॉईंट सहा आहे. आता नंदुरबार दोन हजार एकोणीसमध्ये आलेला प्रश्न आहे. आता याचं विचारलं आपल्याला काय तर मसावी. मग काय करणार आपण, पहिले सर हे छत्तीस आहे, पॉईंट आपण मानायचं नाही, छत्तीस आहे सर, हे शहाण्णव आहे आणि हे सर सहा आहे. आता काय सर्वात मोठी संख्या कोणती आहे तर सर्वात मोठी संख्या सर शहाण्णव आहे, त्याच्यापेक्षा लहान संख्या कोणती आहे तर सर छत्तीस आहे. बस यांची वजाबाकी करा. तिसरी संख्या काय आहे याचं आपल्याला घेणं देणं नाही, पहिल्या मोठ्या दोन संख्या घ्यायची, त्यांची वजाबाकी करायची आणि आपला गणित क्लिअर. आता सहामधून सहा गेला सर तर शून्य, आता नऊमधून तीन गेला सर तर सहा, म्हणजे आपलं उत्तर काय असेल, एक तर साठ असेल किंवा साठला भाग जाणारी संख्या असेल. आत्ता ऑप्शनवरती या, त्र्याऐंशीने भाग जातो का तर नाही सर, त्रेचाळीसने तर नाही, तर सत्याहत्तरने तर नाही सर, बाराने भाग तर जातो, बारा बारा पंचे साठ आहे ना, बाराच्या पाड्यात साठ आहे म्हणजे याचा मसावी आहे बारा, म्हणजे छत्तीस शहाण्णव आणि सहा किंवा शून्य पॉईंट छत्तीस नऊ पॉईंट सहा आणि शून्य पॉईंट सहा यांचा मसावी आहे शून्य पॉईंट बारा. म्हणजे आत्ता बघा, आत्ता बघा याच्यात पॉईंट सर कसं लावलं, हे बारा तर आलं इथपर्यंत आम्हाला समजलं, पण पॉईंट कसं लावलं सर ते सांगा. आता शू पॉईंटच्या नंतर किती आहे इथं, तर इथं दोन आहे सर, इथं किती आहे तर इथं एक आहे, इथं किती आहे एक आहे. म्हणजे माझं उत्तर काय असेल मग, मला काय पाहिजे सर पॉईंटच्या नंतर, पॉईंटच्या नंतर मला दोन अंक पाहिजे, मग एक आहे दोन आहे, मग इथे पॉईंट देणार आणि हे इथे शून्य देणार, म्हणजे माझं उत्तर असेल हे शून्य पॉईंट बारा. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण ह्या गणिताला सहजरित्या सॉल्व्ह करू शकतो. ठीक आहे, चला आता पुढचा गणित बघा. आता बघा हे गणित काय आहे, आता याचं सांगा. आता बघा सांगली पोलीस भरती दोन हजार एकोणीसमध्ये आलेला गणित आहे. आता काय आहे, शून्य पॉईंट त्रेसष्ट आहे, शू एक पॉईंट शून्य पाच आहे आणि दोन पॉईंट एक आहे. मग आपण काय करणार सर, हे त्रेसष्ट आहे, हे सर एकशे पाच आहे आणि हे सर एकवीस, संपलं आहे. आता सर्वात मोठी संख्या काय, तर सर्वात मोठी संख्या सर एकशे पाच आहे, त्याच्यापेक्षा मोठी सर तुम्ही एकशे पाचपेक्षा लहान तर एकशे पाचपेक्षा लहान त्रेसष्ट आहे. बस हे वजाबाकी करा. आता पाचमधून सर तीन गेले, उरतात किती दोन, दहामधून सहा गेले, उरले किती सर चार. म्हणजे आता आपला मसावी काय असेल, तर आपला मसावी सर एक तर बेचाळीस असेल, नाहीतर बेचाळीसला भाग जाणारी कोणती तरी संख्या असेल. मग आता बघा ऑप्शनवरती या, त्रेसष्ट तर बेचाळीसपेक्षा मोठी आहे, मग गेला ऑप्शनमधून. इथं हा शून्य पॉईंट त्रेसष्ट ना, म्हणजे हे पण आपलं मोठंच आहे असं पकडायचं. आता शून्य पॉईंट एकवीस आहे आणि एकवीस आहे. आता सर हे एकवीस उत्तर आहे की शून्य पॉईंट एकवीस आहे, हा गणित मजेशीर आहे. आत्तापर्यंत आपल्याला गणित असे आले नव्हते, आता हा गणित वेगळा आहे. मग आता शून्य पॉईंट, आता फक्त खेळ आहे पॉईंटचा, एकवीस आहे हे कन्फर्म आलं आहे का, एकवीस आपलं कन्फर्म आलं आहे ना. मग आता एकवीस, आता बघा काय आहे इथे बघा, पॉईंटच्या नंतर किती अंक आहे सर, तर दोन, इथे किती आहे तर इथं दोन आहे सर, इथे किती आहे तर एक आहे, म्हणजे माझं जास्ती काय आहे दोन आहे ना. म्हणजे याचा अर्थ असा की पॉईंटच्या नंतर सर मला दोन अंक पाहिजे, म्हणजे आहे का सर, तर हो, पॉईंटच्या नंतर दोन, एकवीस आहे ना, मग इथे पॉईंट द्या आणि ते शून्य द्या, बस शून्य पॉईंट एकवीस असेल माझं उत्तर मग ऑप्शन क्रमांक दोनमध्ये. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण सहज या गणिताला सॉल्व्ह करू शकतो अशा प्रकारे. ठीक आहे, चला आता जर मित्रांनो ही माझी ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून मग जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. ठीक आहे, आपण मित्रांनो चार व्हिडिओ टाकलेले आहेत, भाग चार टाकलेले आहे लसावी मसावीचे. जर तुम्ही हे व्यवस्थित पाचही व्हिडिओ जर बघितले तर मला नाही वाटत की याच्यानंतर तुम्हाला लसावी मसावीसाठी कोणतं पुस्तक किंवा कोणतं व्हिडिओ बघायची गरज असेल. ठीक आहे, जर तुम्ही ते चारही व्हिडिओ बघितले नसाल तर व्हिडिओ व्यवस्थित बघून घ्या. ठीक आहे, चला आता पुढचा प्रश्न बघा. आता हा प्रकार बघा, प्रकार नंबर किती आहे तर प्रकार नंबर नऊ द्या. आता याच्यात आपण आता काय काय बघितलं, सिंपल लसावी बघितली, सिंपल मसावी बघितली, पॉईंटची लसावी बघितली, पॉईंटची मसावी पण बघितली. आता अपूर्णांकाचा लसावी आणि अपूर्णांकाचा मसावी बघू आपण. ठीक आहे, आता बघा काय आहे, अपूर्णांकाचा आपल्याला काय विचारलं, अपूर्णांकाचा आपल्याला विचारलं लसावी. आता याच्यामध्ये मित्रांनो एक कन्सेप्ट लक्षात घ्या, ही नोट लक्षात घ्यायची आहे, नोट व्यवस्थित लक्ष समजून घ्या, म्हणजे एकदा जर ही नोट तुम्हाला समजली तर पूर्ण गोष्टी तुमच्या क्लिअर होतील. आता पहिली नोट काय आहे तर गणितामध्ये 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 तुम्हाला जे विचारलं आहे ते अंशाचं अंशाचं काढणे, बस हे एवढं लक्षात ठेवा. आणि दुसरं, गणितामध्ये गणितामध्ये तुम्हाला जे विचारलं नाही ते छेदाचं काढणे. आता संपलं. आता सर हे काय आहे हे समजून घ्या. आता अंश आणि छेद माहिती आहे तुम्हाला. आता दोन छेद पाच आहे, तीन छेद दहा आहे, चार छेद पंधरा आहे ना, तर यांचं हे सर्व आहे ना, हे सर्व आहे वरती अंश, बरोबर, हे आहे सर अंश, आणि हे सर्व काय आहे मग, तर हे सर्व आहे सर छेद. एवढं क्लिअर आहे. आणि हे अपूर्णांक चॅप्टरमध्ये मी तुम्हाला सांगितलं अंश काय, छेद आहे काय आहे, याचा अर्थ पूर्ण तुम्हाला क्लिअर मी केलेला आहे. आता बस ही नोट फक्त व्यवस्थित लिहा. ही नोट जर तुम्हाला समजली असेल तर गणित तुम्हाला समजतं. आता बघा आपल्याला काय करायचं, विचारलंय काय, तर सर आपल्याला लसावी विचारलं. मग लसावी विचारलंय तर लसावी आपण कशाची काढणार सर, तर आपण लसावी काढणार सर अंशाची. मग हे दोन तीन आणि चार म्हणजे सर हे दोन तीन आणि हे चार, यांचा आपण काय काढणार सर, तर यांचा आपण एल सी एम काढणार म्हणजे लसावी, बरोबर. आत्ता बस काढा सर. आता दोनच्या पाड्यात चार आहे का, तर हो सर. मग आपण काय करणार, हे फक्त चार आणि हे फक्त तीन, यांचा आपण काय काढणार तर लसावी काढणार. मग आता अशी कोणती संख्या आहे की दोघांना भाग जाईल, तर सर अशी कोणती संख्याच नाही. मग काय करायचं, ज्या वेळेस पहिलीच कंडिशन असेल आणि दोघांचा भाग जात नसेल तर मी तुम्हाला सांगितलं दोघांचा गुणाकार करून टाका, चार त्रिक तर चार त्रिक सर बारा, म्हणजे बारा काय आपला, तर बारा आहे मग आपला मसा लसावी, ठीक आहे, कारण लसावी विचारलं ना आणि आपण अंशाचं काढतोय, मग बारा आपला लसावी असेल. मग लिहा इथे मसावी. मग सर मसावी काय असेल, आता आपण मसावी कशाचं काढणार, तर मसावी सर आपण छेदाचा काढणार. मग किती आहे छेदामध्ये सर, पाच आहे सर, दहा आहे आणि हे सर पंधरा आहे. मग आता बस आता यांचं फक्त कॅल्क्युलेशन करा. आता सर्वात मोठी संख्या कोणती आहे, तर सर्वात मोठी सर पंधरा आणि त्याच्यापेक्षा लहान तर दहा. आता पंधरामधून दहा गेले तर उरतात किती, तर पाच. फक्त आता मित्रांनो एक चेक करायचं, ह्या पाचने एक तर आपला मसावी पाच असेल किंवा पाचपेक्षा लहान संख्या असेल. आता मला सांगा पाचने या पाचला भाग जातो का, तर हो सर. पाचने दहाला, तर हो सर. पाचने या पंधराला, तर हो सर. मग कन्फर्म झालं की आपला मसावी आहे पाच, म्हणजे आपलं उत्तर काय असेल मित्रांनो, बारा छेदात पाच हे असेल आपलं उत्तर आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक तीनमध्ये आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण ह्या गणिताला सॉल्व्ह करायचं होतं. आणि भंडारा दोन हजार तेवीसमध्ये आलेला हा प्रश्न आहे आणि असे प्रश्न आपल्याला विचारतात आणि हे गणित तुम्हाला फक्त हे शॉर्ट ट्रिकनुसार तुम्ही सॉल्व्ह करू शकता. फक्त हे कन्सेप्ट तुम्हाला समजले पाहिजे. लसावी कसं ट्रिकनुसार तुम्हाला सांगितलेलं आहे, मसावी कसं ट्रिकनुसार काढतात ते पण आपण त्या चॅप्टरमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, चल आता हा नेक्स्ट प्रश्न बघूया. आता चल आता पुढचा प्रश्न बघा. आता हा प्रश्न बघा, एस आर पी एफ गट क्रमांक बारा दोन हजार सतरामध्ये आलेला हा प्रश्न आहे. आता याच्यात आपण काय करणार, विचारलंय काय, तर विचारलंय सर आपल्याला लसावी. मग लसावी कशाचं काढणार, तर लसावी सर आपण अंशाचं काढणार, म्हणजे काय सर दोन आहे सर सात आणि पाच, बरोबर. यांचा आपण काय करणार, तर यांचा आपण सर काढणार लसावी. संपला विषय. आता बस आता दोनच्या पाड्यात सर मग काय करणार आपण, दोनच्या पाड्यात सात आहे का नाही, पाच आहे का नाही, मग सर्वात मोठी संख्या काय सर सात घेणार आणि आपण हे पाच घेणार. आता सात आणि पाच अशी कोणती संख्या आहे का की सात आणि पाचला भाग जाईल, तर अशी सर संख्याच नाही आहे. मग आपण काय करणार आहे, मग सात पाच दोघांचा गुणाकार करणार, सात पाच सर तर सात पाच सर पस्तीस, मग आता हे पस्तीस घेणार. आता दोनच्या पाड्यात पस्तीस आहे का, तर नाही, मग पस्तीस पण नाही, तर मग भागीला अजून आपण दोन घेणार. आता पस्तीस आणि दोनला भाग जातो का सर, तर नाही. मग काय करत दोघांचा गुणा पस्तीस दुनी तर पस्तीस दुनी सत्तर, म्हणजे हे सत्तर काय आहे मित्रांनो, तर सत्तर तुमचा दोन सात आणि पाच चा लसावी आहे सत्तर, म्हणजे ह्या दोन्ही अंशाचा आपण काढले आता लसावी, लसावी निघाला आपला सत्तर. मग आता काय काढायचं आपल्याला, तर आपल्याला आता काढायचं आहे मसावी.
बस हे मसावी काढा. आता मसावी कशाचा काढायचा आहे सर? तर मसावी आपल्याला काढायचा आहे छेदाचा. मग छेदाचा आपण मसावी काढताना आता काय करायचं आहे, तर बस हे सर तीन आहे, हे सर चार आहे आणि हे सर सात. मग आता तीन चार सात यांचा मसावी काढा. सर्वात मोठी संख्या कोणती आहे सर? तर सात, आणि त्याच्यापेक्षा लहान संख्या तर चार. सातमधून चार गेले, उरतात किती सर? तर तीन. आता आता अशी संख्या सांगा, एक तर तीन आपला मसावी असेल, नाहीतर तीनपेक्षा लहान संख्या असेल. मग आता मला सांगा तीनने तीनला भाग जातो का? क्रॉस चेक करा फक्त, तीनने तीनला जातो का? तर हो सर. तीनने चारला जातो का? तर नाही सर. म्हणजे तीन आपला मसावी नाही. मग मग आपला मसावी काय असेल? तर आपला मसावी असेल एक. एकने सर दोनने बी जात नाही ना, एकने ए तीनला बी जातो, एकने चारला बी जातो आणि एकने सातला बी जातो. म्हणजे आपला मसावी काय असेल सर मग? म्हणजे उत्तर काय आपलं सत्तर आणि छेदामध्ये एक, हे असेल आपलं उत्तर आहे सर असं ऑप्शनमध्ये. तर हो सर. आता बघा सर्वांच्या खाली कोणत्याही संख्येच्या खाली एक असतो ना, म्हणजे हे सत्तर आहे आपलं, सत्तरच्या खाली एक नाही म्हणजे ते लिहत नाही, म्हणजे आपलं उत्तर काय असेल मग? उत्तर असेल आपलं ऑप्शन क्रमांक एक. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण सहजरित्या या गणिताला सॉल्व्ह करू शकतो. ठीक आहे, चल आता पुढचा प्रश्न बघा. आता हा प्रश्न बघा, आता याच्यात काय विचारलं बघा. आता कोल्हापूर पोलीस भरती दोन हजार सतरामध्ये आलेला प्रश्न आहे आणि हे सर्व प्रश्न मित्रांनो पोलीस भरतीमध्ये आलेले प्रश्न घेतले मी. पोलीस भरतीमध्ये लसावी मसावीवरती कसे प्रश्न विचारतात ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. ठीक आहे, म्हणजे तुमच्या अभ्यासामध्ये तुम्हाला गती देता येईल की सर अशा ट्रिकनुसार अशा गणितामध्ये ट्रिक लागते आणि अशा गणितामध्ये हे काम होतंय. ठीक आहे, चला आता आपल्याला काय विचारलं तर आपल्याला विचारलं सर लसावी. मग लसावी कशाचा काढणार सर? तर लसावी काढणार सर आपण अंशाचं, बरोबर. आता अंशामध्ये काय आहे सर? एक आहे, दोन आहे आणि हे सर पंधरा आहे. मग आता बस आता यांचा लसावी काढा. आता काय करायचं सर? सर्वात मोठी संख्या पंधरा आहे आणि पंधराच्या पाड्यात दोन बी नाही, एक आहे, दोन नाही ना, मग हे भागीला दोन करायचं आहे. बस आता कोणती संख्या अशी संख्या घ्यायची की पंधरा आणि दोनला भाग जाईल अशी संख्या आहे का सर? तर अशी संख्या सर नाही. मग पंधरा दोन्ही तीस करून टाकायचं, म्हणजे तीस दोघांचा काय असेल लसावी. मग आता एक दोन आणि पंधरा यांचा लसावी किती आहे सर? तर लसावी आहे सर तीस, म्हणजे आता लसावी तीस आला. आता आपल्याला काय काढायचं आहे? ह्या संख्यांचा काढायचा आहे मसावी. म्हणजे काय सर? हे पाच आहे, हे सात आहे आणि हे सर नऊ आहे. मग आता सर्वात मोठी संख्या कोणती आहे सर? तर सर्वात मोठी संख्या नऊ, त्याच्यापेक्षा लहान संख्या तर सात. नऊमधून सात गेले, उरले किती? दोन. आत्ता आपला मसावी काय असेल? एक तर दोन असेल किंवा दोनपेक्षा लहान संख्या असेल. फक्त एक क्रॉस चेक करायचं, दोनने पाचला भाग जातो का? तर नाही. दोनने सातला बी जात नाही, नऊला बी जात नाही, म्हणजे याच्यापेक्षा लहान संख्या आहे एक. म्हणजे एकने सर पाचला बी जातो, सातला बी जातो, नऊला बी जातो, म्हणजे तुमचं फायनल उत्तर.
आणि एक निघाला मसावी, म्हणजे तिसास एक. आता जर एक खाली लिहिलं नाही तरी चालते, म्हणजे मागच्या गणितासारखंच गणित आहे हे. म्हणजे तुमचं उत्तर काय असेल मग ऑप्शन क्रमांक एक, ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तीस. नाहीतर असं गोंधळून जाऊ नका, सर उत्तर हे निघालं हे ऑप्शनमध्येच नाही, मग हे प्रश्न चुकीचा आहे. प्रश्न चुकीचा नाही मित्रांनो, प्रश्न बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक एक आहे. कोणतीही संख्या असेल तर त्याच्या खाली एक लिहिलं नाही तरी चालतं, म्हणजे याच्या खाली एक आहे. कोणतीही संख्या, आता समजा हे नऊ आहे तर नऊच्या खाली एक आहे, सात आहे तर सातच्या खाली एक आहे, पण ते लिहित नाही. मग तसंच हे उत्तर आपलं हे आलं पण हे इथं लिहित नाही, म्हणजे ते दर्शत नाही, म्हणजे पण उत्तर आहे हे, म्हणजे ते एक त्याच्या खाली आहे तीसच्या खाली, असं ते गृहीतक पकडतात. ठीक आहे, चल आता पुढचा प्रश्न बघा. चल आता हा प्रश्न बघा. आता हा प्रश्न क्वालिटी प्रश्न आहे, दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. आता बघा, चल आता हा प्रश्न बघा. प्रश्न कुठला आहे तर दोन हजार तेवीसमध्ये आलेला प्रश्न आहे, यवतमाळ पोलीस भरती दोन हजार तेवीसमध्ये. आता काय आहे, सहा सात आहे, बरोबर, सहा सात आहे, पाच चौदा आहे, दहाशे एकवीस आहे. अपूर्णांकाचा आपल्याला विचारलं आहे लसावी. आता सोपं आहे काही मित्रांनो, फक्त काय करायचं आहे, अंशाचं काय करायचं आपल्याला, सहा आहे सर, पाच आहे सर आणि हे सर दहा आहे. आता काय करायचं आपल्याला, यांचा काढ यांचा काढायचा आपल्याला लसावी. मग आता सर संख्या सर्वात मोठी संख्या, आता पाचच्या पाड्यात दहा आहे का, तर हो सर, म्हणजे पाच आपलं घेलं. सहाच्या पाड्यात दहा आहे का, तर नाही सर, मग आपण सर दहा घेणार आणि छेदात सहा घेणार. आता फक्त अशी संख्या सांगा की दोघांना भाग जाईल, मग दोघांना अशी संख्या आहे सर, बे पंच दहा आणि बे त्रिक सहा. मग आता फक्त तिरकस गुणाकार करा, सहा पंच सर तीस आणि दहा त्रिक तीसच येतं, म्हणजे आपलं मस लसावी काय निघालं तर लसावी निघाला मित्रांनो आपला तीस. ठीक आहे, आता फक्त सात चौदा आणि एकवीसचा काढायचा मसावी. सर हे सात आहे, हे चौदा आहे आणि हे सर एकवीस आहे. मग यांचा आपल्याला काय काढायचं आता, तर यांचा काढायचा आपल्याला मसावी. ठीक आहे ना, कारण लसावी आपण अंशाचा काढलाय, आता मसावी काढायचा आहे. मग सर हे एकवीसमधून हे सर चौदा वजा करा, मग एकवीसमधून चौदा गेले, उरतात किती सात, म्हणजे सात आपला काय असेल मसावी असेल, नाहीतर सातपेक्षा लहान संख्या मसावी असेल. मग आता पहिले क्रॉस चेक करा, सात आहे का, सातने या सातला भाग जातो का, तर हो सर. सातने या चौदाला भाग जातो का, तर हो सर. सातने एकवीसला भाग जातो का, तर हो सर. म्हणजे आपला मसावी काय आहे मग, तर मसावी आहे सर मग सात. मग इथं लसावी किती आलं, तर लसावी तीस आलं सर आणि छेदात सात लिहा, म्हणजे आपलं फायनल उत्तर काय असेल, अंशामध्ये तीस आहे आणि छेदात सात आहे. तर आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक एकमध्ये आहे असं ऑप्शन आहे तीस आणि ऑप्शन क्रमांक असेल आपला एक नंबर. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण ह्या गणिताला सहजरित्या सॉल्व्ह करू शकतो. हे तुम्हाला समजलं असेल. फक्त ही कोर कन्सेप्ट तुमची माहिती पाहिजे. ही कोर कन्सेप्ट जर तुम्हाला माहीत असेल आणि हे जर तुम्हाला हे लसावी कसं काढताय सर, मसावी कसं काढताय हे जर तुम्हाला समजत नसेल तर माझा भाग लसावी मसावी भाग नंबर एक बघून घ्या पूर्ण, त्याच्यात तुम्हाला ही कन्सेप्ट भाग एकमध्ये आपण लसावी सांगितलेलं आहे, भाग दोनमध्ये आपण मसावी कन्सेप्ट सांगितलेली आहे. ते दोन्ही भाग बघून घ्या, ह्या पूर्ण कन्सेप्ट तुमच्या तिथे क्लिअर होऊन जातात. ठीक आहे. आणि जर मित्रांनो मी शिकवतो आहे ते जर तुम्हाला थोडंफार समजत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, चला आता पुढचा गणित बघा. आता बघा प्रकार नंबर दहा लिहा. आता प्रकार नंबर दहा याच्यामध्ये प्रकार नंबर नऊमध्ये काय काढत होतो आपण, तर लसावी काढत होतो अपूर्णांकाची. आता प्रकार नंबर दहामध्ये काय आहे, तर अपूर्णांकाचा मसावी आहे. ठीक आहे. आता मसावी करताना काय करायचं, आता आपल्याला मी विचारलं तीच नोट आहे जी नोट आपण प्रक भाग प्रकार नऊमध्ये लिहिलं आहे तीच आपण इथे लिहा. म्हणजे काय, जे विचारलं आहे ते अंशाचं काढणे आणि जे विचारलं नाही ते कशाचं काढणं, तर छेदाचं काढणे. ठीक आहे, चल आता बघा आता इथे काय आहे, आता अंशामध्ये काय आहे सर, तर अंशामध्ये सर एक आहे, एक आहे आणि सर तीन आहे आणि हे सात आहे. हे काय काढायचं आपल्याला, तर हे मसावी विचारले तर मसावी काढा. मग सर हे सातमधून हे तीन वजा करा, उरतात किती, तर सर चार. मग एक तर आपला चार मसावी असेल, नाहीतर चारपेक्षा लहान संख्या आपली मसावी असेल. मग आता बघा चारने एकला भाग जातो का, क्रॉस चेक करा, नाही जात सर, म्हणजे चार नाही. मग काय असेल आपली एक, एकने एकला बी जातो, तीनला बी जातो आणि सातला बी जातो, म्हणजे मसावी काय आपला तर एक आहे सर. आता पुढे आता या आपले आता खाली छेदामध्ये या, तर छेदामध्ये काय काढायचं आहे, छेदाचं काय काढायचं आहे, तर छेदाचा लसावी, कारण मसावी विचारलं ना, अंशाचा मसावी काढला आपण आणि छेदाचं काय काढायचं तर लसावी. मग काय आहे, दोन आहे, तीन आहे आणि हे पाच आहे आणि हे सर नऊ आहे. बस आता यांचं आपल्याला काढायचं आहे लसावी. मग काय करायचं सर, हे नऊमधून हे पाच, नऊ आणि पाच भागीला. आता दोनच्या पडात नऊ आहे का, तर नाही. दोन हे तीनच्या पडात नऊ आहे का, तर हो सर, मग आहे. तर मग आता फक्त काय करायचं आहे, दोघांचा गुणाकार करायचा, भाग जात नाही ना, नम पाची तर सर हे पंचेचाळीस. आता तीनच्या पाड्यात पंचेचाळीस आहे का, तर हो सर पंचेचाळीस आहे. मग दोनच्या पाड्यात नाही, मग आता पंचेचाळीस दुनी पंचेचाळीस दुनी करायचं आहे नव्वद, म्हणजे आपला मसावी काय, म्हणजे मसावी आहे आपला यांचा, हे लसावी काय आलं आहे, मग लसावी आलं आहे आपलं नव्वद, म्हणजे आपलं फायनल उत्तर काय असेल, लसावी एक आहे ना, अंशामध्ये लसावी लिहा आणि छेदात मसावी लिहा. ठीक आहे, सॉरी हे अंशात लसा मसावी लिहा आणि छेदात लसावी लिहा. तर अशा प्रकारे एकास नव्वद हे असेल आपलं उत्तर, ऑप्शन क्रमांक तीनमध्ये आहे. तर अशा प्रकारे आपण ह्या गणिताला सहजरित्या सॉल्व करू शकतो. ठीक आहे, चला आता पुढचा गणित बघा. आता हा गणित बघा काय आहे. आता नऊ छेद दहा आहे, बारा छेद पंधरा, अठरा छेद पंचवीस आहे आणि एकवीस छेद तीस आहे. अपूर्णांकाचा आपल्याला विचारलं मसा. आता बघा, आता काय करायचं आपल्याला ह्या गणिताला आपल्याला काय करायचं विचारलं आपल्याला काय, तर विचारलं आपल्याला सर मसावी. मग मसावी काय आपण अंशाचं काय काढणार, जे विचारलंय ते कशाचं काढणार, तर ते आपण सर अंशाचं काढणार आणि जे विचारलं नाही ते छेदाचं काढणार. मग मसावी विचारलंय तर मग बघा नऊ आहे, बारा आहे, अठरा आहे आणि हे एकवीस, यांचं काय काढणार तर मसावी. मग सर्वात मोठी संख्या काय सर एकवीस आणि त्याच्यापेक्षा लहान संख्या सर अठरा. एकवीसमधून अठरा गेले उरतात किती तर सर तीन. आता तीन आपला एक तर मसावी असेल नाहीतर तीनपेक्षा लहान संख्या मसावी असेल. मग आता कसं चेक करायचं सर, तर हे तीन आहे, तीनने नऊला भाग जातो का, तर हो सर. तीनने बाराला हो सर, तीनने अठराला हो सर, तीनने एकवीसला तर हो सर. म्हणजे आपलं फायनल झालं की तीन आपला मसावी आहे नऊ, बारा, अठरा आणि एकवीसचा. ठीक आहे. आता पुढे आता छेदाचं काय काढायचं, तर छेदाचा लसावी काढायचा आहे. दहा आहे सर, पंधरा आहे, पंचवीस आहे आणि हे सर तीस आहे. आता बस, आता दहाच्या पाड्यात सर तीस आहे का, तर हो. पंधराच्या पाड्यात तीस आहे का, हो. पंचवीसच्या पाड्यात तर नाही सर. मग आपण काय करणार, हे तीस करणार आणि हे सर पंचवीस करणार. संपलात ना. आता फक्त अशी संख्या सांगा की दोघांना भाग जाईल, दोघांना भाग नाही केला दोघांचा गुणाकार करून टाकायचा. पण अशी संख्या आहे ना, पण अशी संख्या आहे की दोघांना भाग जाईल. मग काय सर पाच सक तीस आणि पाच पाच पंचवीस. मग आता तिरकस गुणाकार करा फक्त, पाच त्रिक सर हे पंधरा आणि हे शून्य, म्हणजे एकशे पन्नास असेल आपला काय, तर एकशे पन्नास आपला आहे लसावी. मसावी किती आलं तर तीन आलं. मग आपलं फायनल उत्तर किती आलं, हे तीन मसावी आहे आणि एकशे पन्नास लसावी आहे. मग तीन होतं मित्रांनो. आणि एस आर पी एफ गट क्रमांक अठरा काटोल दोन हजार तेवीसमध्ये आलेला हा प्रश्न आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण ह्या गणिताला सॉल्व करू शकतो.